श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेत जिल्हा देशात दुसऱ्या तर राज्यात अव्वल स्थानी, जिल्हा परिषदेचा दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा अर्थसंकल्प सादर आणि विभागीय दख्खन जत्रेच्या माध्यमातून एकसष्ट लाख पस्तीस हजार रुपयांची विक्री. यासह ऐकूया आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेल्या ठळक घडामोडींचा हा आढावा. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेअंतर्गत वैयक्तिक घटकामध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात सांगली जिल्ह्यातील पाचशे अडतीस लाभार्थींच्या प्रक्रिया उद्योगांना मंजुरी मिळाली असून सध्या ही योजना राबवण्यात जिल्हा देशात दुसऱ्या स्थानी तर राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. केंद्रीय उद्योग मंत्रालयानं दोन हजार वीस एकवीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस या सहा वर्षांसाठी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग ही योजना लागू केली आहे. या योजनेअंतर्गत वैयक्तिक घटकामध्ये आतापर्यंत एक हजार दोनशे सदुसष्ट प्रकल्प मंजूर झाले असून लाभार्थींना छत्तीस कोटी सदतीस लाख रुपयांचं अनुदान मंजूर करण्यात आलं आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी पाचशे अडतीस लाभार्थ्यांच्या प्रक्रिया उद्योगांना मंजुरी मिळाली असून बारा कोटी सदुसष्ट लाख रुपयांचं अनुदान मंजूर करण्यात आलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं बेदाणा प्रक्रिया, अन्नधान्य प्रक्रिया, मसाला उद्योग, बेकरी पदार्थ, पशुखाद्य निर्मिती प्रक्रिया इत्यादी प्रकल्पांचा समावेश आहे. या योजनेतून तीन हजार चारशे पासष्ट कुशल आणि अर्धकुशल कामगारांना रोजगार मिळाला आहे, अशी माहिती नोडल अधिकारी धनाजी पाटील यांनी दिली आहे. सुशिक्षित बेरोजगारांना स्वयंरोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासनानं दोन हजार एकोणीस पासून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम ही योजना सुरू केली. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी या योजनेत सांगली जिल्ह्याला आठशे कर्ज प्रकरणांचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. सांगली जिल्ह्यानं शंभर टक्के उद्दिष्ट पूर्ण करून महाराष्ट्रात प्रथम क्रमांक मिळवला आहे. योजना सुरू झाल्यापासून प्रथमच सांगली जिल्ह्यानं शंभर टक्के उद्दिष्ट पूर्ण केलं आहे. या उद्दिष्टपूर्तीसाठी जिल्हा उद्योग केंद्रानं जिल्ह्यात ठिकठिकाणी मेळावे घेऊन तीन हजार आठशे अर्ज बँकांकडे सादर केले होते. या आठशे प्रकरणांमध्ये शासनाचं चोवीस कोटी रुपयांचं अनुदान मंजूर करण्यात आलं आहे. सांगली जिल्हा परिषदेचा दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचा अर्थसंकल्प मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी नुकताच सादर केला. चव्वेचाळीस कोटी एकोणसत्तर लाख रुपयांच्या या अर्थसंकल्पात सर्व विभागातील योजनेनुसार आणि मागणीनुसार योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे.
जिल्हा परिषदेच्या स्वीय निधीतून नवीन योजना राबवण्यात येणार आहेत. यामध्ये शेतीसाठी ड्रोनच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी प्रशिक्षण, पीक उत्पादन वाढीसाठी प्रशिक्षण, कृषी क्षेत्रात कृत्रिम तंत्रज्ञानाच्या वापरासाठी प्रोत्साहन, मुलींना स्वसंरक्षणासाठी प्रशिक्षण, नशामुक्ती अभियान आणि पर्यावरणपूरक उपक्रमांचं आयोजन अशा विविध उपक्रमांसाठी तरतूद करण्यात आली आहे. पुणे विभागीय आयुक्त कार्यालय, सांगली जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, सांगली जिल्हा परिषद, महिला आर्थिक विकास महामंडळ आणि कृषी विभागानं संयुक्तपणे सांगलीत दख्खन जत्रेचं आयोजन केलं होतं. यात महिला स्वयंसहाय्यता बचत गटाच्या वस्तूंचं तसंच ग्रामीण भागातील शेतकरी उत्पादनांचं प्रदर्शन आणि विक्री करण्यात आली. या महोत्सवात ग्रामीण भागातील महिला बचत गटांनी तयार केलेल्या वस्तूंना नागरिकांची पसंती मिळाली. या बचत गटाच्या माध्यमातून एकंदर एकसष्ट लाख पस्तीस हजार रुपयांची विक्री झाली. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत सांगलीमध्ये नवजात बालकांपासून ते अठरा वर्ष वयोगटातील हृदयरोग संशयित बालकांसाठी मोफत टू डी इको तपासणी करण्यात आली. या अभियानामध्ये आतापर्यंत एक हजार आठशे पन्नास लाभार्थ्यांच्या हृदय शस्त्रक्रिया आणि अठ्ठावीस हजार पाचशे लाभार्थ्यांच्या इतर शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. जिल्ह्यातील बऱ्याच भागात उष्णतेचं प्रमाण वाढत आहे. वाढत्या तापमानामुळे उष्माघाताची शक्यता असल्यानं नागरिकांनी आरोग्याची काळजी घ्यावी असं आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ यांनी केलं आहे. सांगली जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालयात उष्माघात कक्ष सुरू करण्यात आले आहेत. तर श्रोते हो, हे होतं सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेली माहिती आत्ताच आपण ऐकलीत. वाचन केलं होतं मंजिरी गानू यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या पुणे केंद्राच्या वृत्त विभागानं सादर केला.